शेतकऱ्यांच्या व्यथा काय आहेत आणि आपण शासन दरबारी काय प्रयत्न करताय?
काल जो अवकाळी पाऊस झाला आणि प्रचंड वारा होतं, वादळ होतं, त्याच्याने मोठं नुकसान झालंय. गेल्या 2-3 दिवसामध्ये आपल्या भागामध्ये इतर ठिकाणी नुकसान झालं, पण कालचं नुकसान जे आहे ते फार मोठा फटका देणार आहे. आता आपण जवळा गावामध्ये आहोत. इथे पॉलीहाऊस होतं काळ्यांचं, मोठा फटका त्यांना बसलाय, प्रचंड नुकसान झालंय. प्लास्टिक जे उडून गेलं, फाटलं गेलं, ते जवळजवळ 4.5 लाखाचं नुकसान झालंय. हे कुठल्या निकषात मदतीच्या बसत नाही, परंतु पंचनामे तातडीने आपण करायला सांगितलेत. इतर ठिकाणी देखील कुठे पॉलीहाऊसचं डॅमेज झालं असेल, नुकसान झालं असेल तर तिथे देखील आपण पंचनामे करून घेऊ आणि खास बाब म्हणून राज्य सरकारला आपण विनंती करू, कारण शेतकरी एकदम आर्थिकदृष्ट्या कोलमडून जाणार आहे एवढं प्रचंड नुकसान झालं तर. सहसा त्यांचा इन्शुरन्स नसतो या बाबतीतला, त्यामुळे त्याबद्दल आपण विशेष लक्ष देणार आहोत. आता आपण आंब्याच्या बागेत आहोत, इथे देखील 100% नुकसान झालंय आणि अशीच परिस्थिती इतर पिकांच्या बाबतीतही झाली आहे. दुर्दैवाने काही जनावरं देखील दगावलेली आहेत. चांगली बाब ही आहे की कुठे काही जीवितहानी झालेली नाहीये मनुष्यांची, ती महत्त्वाची बाब आहे. पण आता आपण असं ठरवलंय की रविवार जरी असला तरी प्रशासनाला सूचना दिल्यात आणि तातडीने पंचनामे सुरू होतील. मग ते महसूल विभाग असेल, कृषी असेल किंवा मग आपलं ग्रामविकास म्हणजे तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक मिळून पंचनामे तातडीने करतील. आज त्यांनी करायचं सूचना दिल्यात आणि 10-11 वाजेपर्यंत रिपोर्टिंग सुरू करा असं देखील बजावून आपण सांगितलेलं आहे. माझी शेतकरी बांधवांना आणि खास करून काही ठिकाणी पत्रे वगैरे घरावरचे उडून गेलेले आहेत, काही नुकसान झाले, काही लोकांना थोडंसं लागलंय, त्यांनाही देखील मला सांगायचंय की आज प्रशासन निश्चितपणे पंचनाम्याची प्रक्रिया करेल आणि नियमाप्रमाणे, निकषाप्रमाणे या नैसर्गिक आपत्तीमध्ये आपल्याला जी मदत मिळणं अपेक्षित आहे ती नक्की मिळेल. आणि जिथे काही खास, जसं मी पॉलीहाऊसचं बोललो, त्या बाबतीत वेगळा अहवाल पाठवण्याच्या आपण सूचना दिलेल्या आहेत. मोठा फटका आहे.
तर हे जे डॅमेज आहे ते कृषी विभाग आपल्याकडे लिहून घेतात 100 रुपये स्टॅम्पवर.
काय म्हणून?
अनुदान देताना पुढं जी काय नुकसान होणार त्याला आम्ही कुठली मदत करू देणार नाही म्हणून.
हा, नाही नाही, ते ठीक आहे, पण आपल्याला खास बाब म्हणून करावं लागेल.
त्याच्यामुळे म्हणजे शेतकऱ्यांना हा खास बाब म्हणून करावं लागेल.
सरकारी मदत मिळत नाही.
हा,
ह्याचा साधारण खर्च किती असेल या कॅप्सिकमचा?
लावण्याची.
ह्या कॅप्सिकमचा एका रोपाला कमी 13 रुपये जातो.
13. नाही नाही, पण बाकीचं वगैरे खर्च मिळून?
हा, बाकी जवळजवळ 2.25 लाख रुपये जातो 10 गुंठ्याचा.
बरं, हे सगळं मिळून म्हणजे सगळं तुमचा खर्च 2.25 लाख असणार आहे या क्रॉपचा.
तर 2.25 लाख रुपयामध्ये हार्वेस्टिंग चालू जातात. हो हो,
आणि आता डॅमेज किती होईल म्हटलं तुम्ही?
आता डॅमेज 50%च्या पुढे जाते.
मेन कारण तुम्ही म्हणते ऊन डायरेक्ट आता येणार.
हा, ह्याच्यात काय होतं, व्हायरसचं इन्फेक्शन होतं ह्याला.
बरं,
व्हायरसवर झाडे गेली की ते पुढे मग ह्याची कारवाईच होत नाही.
काही स्कोप नाही. काल म्हटल्यासारखं डिस्टर्ब होऊ नका जास्त, बघू आपण आता काय करता येईल.
नाही नाही नाही, परंतु पुन्हा काहीतरी रिस्पॉन्स दिलाच नाही. नाही म्हणजे ह्याच्यापेक्षा जास्त नाही.
ठीक आहे. नाही नाही, हे अशा विषयामध्ये काहीतरी स्पेशल केसेस करू आपण.
इतर बँकांनी जी
अजून कोणाचं असं झालंय का पॉलिहाऊसचं?
खूप शेतकरी आहेत आता आहेत, उपळ्यामध्ये आहेत काही, हो, सारोळ्याला आहेत काही, काजळ्याला आहेत काही, इकडे पुन्हा इथे खेडला आहेत काही, तर तडोळ्याला.
नाही नाही, आत्ता या घडी उपयोग झालेला. बरं, ओके.